तुमच्या घरी जर लहान मुलं असतील आणि त्यांना जर फ्रूट जॅम आवडत असेल तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी कमी साहित्यात तयार होते आणि कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता अगदी बाजारसारखा हा फ्रूट जॅम तयार होतो. तुम्ही बघू शकताय कसा मस्त असा दाटसर आपला फ्रूट जॅम झाला आहे. अगदी जसा बाजारात मिळतो त्याच पद्धतीने हा फ्रूट जॅम झाला आहे आणि ह्याचा रंग देखील अगदी छान असा आलेला आहे. एकदा अशा पद्धतीचा घरच्या घरी जाम बनवलात तर बाजारचा जाम विसरून जाल. नमस्कार मंडळी, पाककृती with Pallaviमध्ये आपलं स्वागत आहे. mix fruit jam बनवण्यासाठी तुमच्या आवडीची कोणतीही फळं तुम्ही घेऊ शकता. फक्त आपल्याला याच्यामध्ये कलिंगड आणि टरबूज वापरायचं नाही, जे खूप जास्त पाणी सोडतात ती फळं इथे वापरायची नाही आहेत. तर इथे मी दोन केळी घेतली आहेत, एक कच्चं बोर घेतला आहे, एक मोसंबी, दोन संत्र, दोन सफरचंद आणि थोडीशी स्ट्रॉबेरी होती ती देखील घेतली आहे. तुम्हाला हवी ती फळं इथे तुम्ही घेऊ शकता. आता इथे आहे ना सफरचंद घेताना काय करायचं, त्याची साली काढून घ्यायच्या आणि ज्या बीवाले जी फळं आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये बिया असतात त्याची बिया काढून घ्यायच्या. तिथे संत्रा आणि मोसंबी आणि बोर याच्या मी बिया काढून घेतल्या आहेत. फळांमधल्या बिया काढल्या नाहीत तर आपलं जाम आहे ते कडू होण्याची शक्यता असते, म्हणून याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने बघा याचे छोटे छोटे असे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता हे तुकडे आहेत ना थोडे थोडे करून आपल्याला मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. छान अशी पातळ प्युरी याची तयार होते. एक साथ सर्व फळं नाही टाकायचे आहेत, थोडी थोडी टाकायची आहेत, नाहीतर मिक्सरच्या भांड्याच्या बाहेर येईल. हे बघा अशा पद्धतीने याची मी प्युरी करून घेतली. आणि अशी एखादी तुमच्याकडे गाळण असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ही प्युरी गाळून घ्यायची आहे. म्हणजे एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये काही जाडे मोठे एखादा फळाचा तुकडा राहिला असेल किंवा आता आपण इथे स्ट्रॉबेरी घेतली आहे तर स्ट्रॉबेरीचे जे छोटे छोटे दाणे असतात ते मुलांना फारसे आवडत नाहीत खायला, त्याच्यामुळे मी इथे असं हे चाळून घेतलं आहे. त्याच्यामुळे ना काय होतं, आपली जी प्युरी आहे ना तीसुद्धा अगदी छान अशी मऊसूत निघून येते. त्यामुळे हे आपल्याला असं याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मी सर्व प्युरी याच्यात गाळून घेतली आणि हा उरलेला इथे गाळ राहिला आहे. त्यानंतर इथे मी एक जाड तळाचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी ही प्युरी केली होती ना फळांची ती मोजून घ्यायची आहे. तर इथे साधारण तीन कप इतपत भरली आहे, तीन कपला थोडंसं कमी इथे प्युरी भरली. तर ज्या कपाने मी प्युरी मोजली आहे ना त्याच कपाने मी इथे दोन कप साखर घेतली आहे आणि ती छान अशी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित मिक्स झाली की आता आपल्याला ह्याला गॅसवरती ठेवून हे गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी बघा गॅसवरती ठेवलं आहे आणि गॅसची आच मोठी ठेवली आहे आणि मोठ्या आचेवरतीच आपल्याला इथं असं थोडंसं सतत ढवळत ढवळत असं एक पाच ते सात मिनटं मोठ्या आचेवरतीच आपल्याला हे असं मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे यातली साखर आहे ती पूर्णपणे अशी छान विरघळली पाहिजे आहे आणि खाली लागू नये म्हणून आपल्याला हे सतत असं ढवळावं लागतं. हे बघा, साधारण सात मिनिटानंतर ह्याला अशी छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस थोडासा मंद केला आहे, म्हणजे मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हे असं मध्ये मध्ये याच्यामध्ये चमचा फिरवून साधारण पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला असंच घट्ट करत ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय साधारण पंचवीस मिनिटानंतर मी हे मध्यम आचेवरतीच छान असं घट्ट करून घेतलं आहे. याचा रंग देखील बदलला आहे आणि हे मिश्रण घट्ट देखील झालं आहे. आता काय करायचं, थोडंसं आहे ना एका प्लेटमध्ये घेऊन बघायचं की आपलं हे जाम व्यवस्थित तयार झालं आहे की नाही. तर बघा, इथे मी एका प्लेटवरती घेतला आहे, त्याची वाफ जाऊ द्यायची आहे थोडीशी आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बघा प्लेट थोडीशी तिरकी करायची आहे. बघा, बघू शकताय तुम्ही की आपलं जाम हळूहळू खाली घसरलं आहे आणि कुठेही तिथे पाण्याचा अंश दिसत नाही आहे. अगदी दाटसर असं आपलं हे जाम तयार झालं आहे. तरी देखील मला हे थोडंसं अजून घट्ट करावं असं वाटतंय, म्हणून मी पुन्हा ह्याला पाच मिनटं मंद आचेवरतीच असं मध्ये मध्ये चमचा घालून पुन्हा ह्याला पाच मिनटं घट्ट करून घेतला आहे. हे बघा, पूर्णपणे आता तीस मिनटं झालेली आहेत आणि तीस मिनटानंतर पुन्हा आता आम्ही इथे बघितलं, असं प चमच्यावरती घ्यायचं आणि चमपा चमचा असा उभा पकडायचा. तुम्ही बघू शकता इथे जो शेवटचा थेंब आहे तो अगदी हळुवारपणे हा पडत आहे, म्हणजे आपलं जाम व्यवस्थित असं तयार झालं आहे. त्यानंतर आहे ना ह्या जाममधली थोडीशी वाफ जाऊ द्यायची आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाच्या रसामुळे असे साठवणीचे पदार्थ जास्त काळ टिकून राहतात, त्यामुळे याच्यामध्ये लिंबाचा रस अवश्य टाकायचा आहे. पण गरम गरम जाममध्ये आपल्याला लिंबाचा रस अजिबात टाकायचा नाही, अन्यथा आपलं जाम कडू होतं. थोडंसं वाफ जाऊ द्यायची आणि मगच टाकायचं आहे. त्यानंतर ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकताय मी हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं. जी जामची बरणी माझ्याकडे होती त्यातच भरून ठेवलं आहे मी. तुम्हाला इथे पाहूनच समजत असेल की हे जाम कसं छान असं आपलं घट्टसर झालेलं आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी ह्याला बाहेरच ठेवलेलं आणि छान असं हे दाटसर असं घट्ट झालेलं आहे. अगदी बाजारातून आणतो आपण ना त्याच पद्धतीने.
साधारण अर्धा किलोच्या आसपास हे जाम बनवून तयार झालं होतं. आणि ज्या बरणीमध्ये आपण जाम भरून ठेवणार ती बरणी स्वच्छ कोरडी असले असली पाहिजे, अजिबात पाण्याचा अंश नको आहे त्याच्यामध्ये. तीन ते चार मिन महिने आरामात हे फ्रीजमध्ये राहतं आणि अगदी छान झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडीफार आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.